नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आर.आर.मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने मतिमंद व मनोरुग्णांना कपडे वाटप. खामगाव शहरातील सेवाभावी आर.आर. फाउंडेशन यांच्याकडून जागतिक महिला दिनानिमित्त मतिमंद मनोरुग्णांना कपडे, गाऊन सर्व महिलांना वाटप करण्यात आले. संस्थेच्या अध्यक्षा सौ रंजनाताई चव्हाण राठोड यांनी त्यांच्या आर.आर.मल्टीपर्पज फाउंडेशन यामार्फत नेहमीच गोरगरीब व गरजू लोकांना कपडे, ड्रेस, जेवण, चपला, शाल व इतर गरजवंत महिला व मुलींना नेहमीच त्यांच्या आर.आर. फाउंडेशनतर्फे काही ना काही मदतीचा हात म्हणून छोटे मोठे उपक्रम राबवित असतात. स्वतःच्या खर्चातून त्यांच्या या संकल्पना नेहमी सुरूच असतात, परंतु आज जागतिक महिला दिनानिमित्त त्यांची टीम व ते स्वतः दिव्या फाउंडेशन बुलढाणा येथील महिला मनोरुग्णांना ड्रेस, गाऊनचा वाटप खास महिलांकरिता करण्यात आला. त्यांची टीम उपस्थित होती. सामाजिक कार्यामध्ये त्यांचे आर.आर. फाउंडेशन हे नेहमीच अग्रेसर असते. कार्यक्रमाच्या उपस्थिती दरम्यान संस्थेच्या अध्यक्षा रंजनाताई चव्हाण राठोड या आवर्जून उपस्थित राहतात, तसेच त्यांची संपूर्ण टीम ही सहभागी होती. त्यामध्ये संस्थेचे कोषाध्यक्ष देविदास राठोड, सचिव शंकर राठोड, सहसचिव दिव्या चव्हाण, सदस्य प्रवीण चोपडे, नंदू चव्हाण, बळीराम राठोड, अमोल राठोड पुणे, तसेच त्यांचे नेहमी सहकार्यात राहणारे रमेश दादा राजपूत बुलढाणा, नितीन शर्मा खामगाव, राजवीर राठोड हे उपस्थित होते. तसेच महिला दिनानिमित्त विशेष महिलांचा प्रचार सुद्धा होता. त्यामध्ये संस्थेचे सहसचिव दिव्या चव्हाण, सृष्टी राठोड, रुपाली कौशल सेवक, सुरेखा राठोड, इसिका सेवक, महिला व इतर सहकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या उपक्रमाला विशेष सहकार्य ॲड संतोष तायडे, थोरात सर, पसरते सर यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पुणे मदत केली. त्यासाठी आर.आर. फाउंडेशनच्या संपूर्ण टीम व सहकारी यांनी आभार व्यक्त केले आहे.